जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व समाज बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आज सकल मराठा समाज मंठा तालुकातर्फे आम्ही आज आमचे माननीय पी एस आय साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. आमची अशी मागणी आहे की जे ओबीसीचे स्वयंघोषित नेते मनोजदादाबद्दल अपशब्द वापरून वेळोवेळी मराठा समाजाची मन दुखवेल असे संभाषण करून आज दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची जी प्रयत्न चालू आहेत, आज आमच्या सर्व मंठा तालुक्यातील सर्व सकल मराठा बांधव यांच्यातर्फे त्यांना नवनाथ वाघमारे असेल, संगीता असेल, बांगा असेल, सर्वांना हात जोडून विनंती आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज बहुसंख्येनं असल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याला जास्त संख्या असल्या मराठा समाज असल्यामुळे मराठवाडा मानतात, याची जाण ठेवा. जर हे तुमचे उद्योग बंद झाले नाही, दिसल तिथं मार खातान, दिसल तिथं मार खातान. तुम्हालाच बोलता येतं असा विषय नाही, तुम्हाला शिव्या येतात असा विषय नाही. आम्ही जर सात शिव्या दिल्या हार्ट अटॅकनं मारतान. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, दोन समाजामध्ये तेढ हो निर्माण होईल असं वक्तव्य करणं बंद करा. तुम्हाला जे खेटता येईल ते कायद्याने खेटा. आज रोजी आम्हालाही ज्ञात आहे, एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णवला तुमचा समाज कुठल्या प्रकारे ओबीसीमध्ये टाकला गेला, तुम्हाला दहा टक्के रिझर्वेशन कसं दिलं त्याच्याबद्दल आम्हालाही ज्ञान झालेलं आहे. आज आम्ही आमचे आदर्श संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलासोबत आज आम्ही अडीच ते तीन वर्षापासून काम करतो. कायदा सगळा आम्हाला पाठ झाला, आरक्षणही आम्हाला सगळं पाठ झालं, तरी पण आम्ही गपचीप होतो. कारण जे गोरगरीब ओबीसी बांधव आज आम्ही सोबत राहून आमचे मित्र परिवारात असतील त्यांनाही वाटतं मराठ्याच्या लेकराला आरक्षण पाहिजे होतं, त्यांनीही आम्हाला मदत केलेली आहे. परंतु हे समाजामध्ये तेढ निर्माण करणारे जे दहा पाच बांडगुळ आहेत, हे स्वयंघोषित नेते आहेत, यांनी वेळेत सावधान व्हावं, आपल्या तोंडाला आवर घालावं, नसता आम्हाला आमच्या पद्धतीनं मैदानात उतरावं लागेल. आणि तुम्हाला एक सांगतो, जर तुम्ही हे उद्योग बंद नाही केले, दिसल तिथं मार खातान आणि तुम्हाला जो मारील त्याला हे मंठा तालुक्यातून दोन लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात येईल असं मी घोषित करतो. कारण आम्ही एक एक रुपये जर तयार केला, एक एक रुपये, तर राजा हो तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम रोज मार खातान, तुम्हाला अन्न भेटन का नाही याची मी शाश्वती देऊ शकत नाही. मात्र तुम्ही मराठ्याच्या नादाला लागतान तर रोज सकाळ दुपार संध्याकाळ मार खातान. जय जिजाऊ, जय शिवराय.